संस्थेमध्ये मारहाण करण्याचा व्हिडिओ दोन दिवसापूर्वी व्हायरल झालाय काय प्रकारे ने निय नेमकं सर मी सकारम शुभनराव पूर्ण चैतन्य आणि शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष या मंडळामार्फत निवासी मतिमान विद्यालय मांडकी येथे जी मतिमान गुणांची शाळा चालते ही शाळा दोन हजार एक पासून चालू आहे या सदर शाळेवर जो हा जो प्रकार झालेला आहे हा प्रकार आम्हाला एकोणतीस तारखेला एक एक व्हिडिओ व्हायरल झाला तो व्हिडिओ डिपार्टमेंटला व्हायरल झाल्यानंतर त्यांनी आम्हाला बोलून घेतलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का असं अशा दिव्यांग मुलांना मारहाण व व्हिडिओ तुमच्या शाळेचा आहे आम्ही त्या ठिकाणी गेलो तो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओ तो आम्हाला म्हणजे सगळ्यांना जुना दोन हजार अठराचा असल्याचा दिसून आला आणि त्या व्हिडिओमध्ये ज्यांनी व्हायरल केला तो प्रीतम पंढरनाथ घेण घावे हा आमच्या शाळेच्या वारंवार तक्रारी करणारा तक्रारदार आहे त्याच्या त्याच्या बहिणीचे बोगस डॉक्युमेंट डॉक्युमेंट आम्ही गुन्हा दाखल करू नये म्हणून त्यांनी हा सगळा प्रकार आमच्या तिथल्या कर्मचाऱ्याला पकडून हा केलेला आहे पण आम्ही ज्या महाराणीचा कुठलाही म्हणजे समर्थन करीत नाही किंवा काही करीत नाही आम्हाला त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्ही तात्काळ चिखलठाणा पोलीस स्टेशन इथे जाऊन दोषी कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि सहा कर्मचारी केलेले आहे हे प्रकार हा दोन हजार अठराच्या नंतर झालाय तर आताच का व्हायरल झालाय कारण त्याची ना आमची दुश्मनी असल्यामुळे त्यांनी हा तिथल्या कर्मचाऱ्याला हाताशी पकडून हा कार्यक्रम केलेला आहे कर्मचारी आमच्या आमच्या शाळेचा काळ जो होता प्रदीप वामन तिहाडे याने जो व्हिडिओ प्रीतम पंढरनाथ गणगावी याला दिला आता प्रशासकीय पातळीवर काय कारवाई झाली का तिकडून हो प्रशासकीय पातळीवरून दिव्यांग आयुक्तालया म्हणजे कारवाई झाली आणि या कारवाईला आम्ही सामोरे गेलो आज आम्ही त्या कर्मचाऱ्याला कुठल्याही पाठीशी घातलेलं नाही किंवा त्यांचं समर्थनही केलं जो दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याला सजा झालीच पाहिजे या मताच्या आम्ही आहोत आता आपल्या शाळेमध्ये किती विद्यार्थी आहे आणि आता नाही आता तर सध्या सुट्ट्या लागल्या होत्या आता शाळा सुरू होत्या पन्नास विद्यार्थी सर दे दे पाँ, पा। या प्रकरणाचा शाळेवर काही परिणाम होतो सर शाळेवर परिणाम होणार नाही तुम्ही तिथे शाळा येऊन पहा जिल्ह्यामध्ये जर तशी जर शाळा असेल तर मग तुम्ही पाहू पहा या हां या निमित्ताने तुम्ही शहरवासीया आणि जे विद्यार्थ्यांचे पालक त्यांना काय आवाहन करणार मी एकच सांगाल का त्या त्या व्हिडिओची सत्यता पडताळण्यात यावी आणि खरोखरच त्या त्या विद्यार्थ्यांना जे मारहाण झालेले त्याचं मी कुठलंही समर्थन करीत नाही मी सर्व शहरवासियांना एकच विनंती करीन मी या प्रकारचा छडा लावल्याशिवाय शांत बसणार नाही